ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
साथी पोर्टल फेज-2 विरोधात कृषी सेवा केंद्राचा 28 ऑक्टोबरला एक दिवसीय लाक्षणिक बंद. पुकारलेल्या बंदला ठाणे जिल्ह्यातील सर्व कृषी सेवा केंद्रांचा 100% पाठिंबा. राज्य शासनाच्या साथी पोर्टल फेज-2 या नव्या प्रणाली विरोधात राज्यभरातील कृषी सेवा केंद्रधारक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र Fertilisers Pesticide Seeds Dealers Association अर्थात MAFDA यांच्या आवाहनानुसार मंगळवार तारीख 28 ऑक्टोबर 2025 रोजी राज्यातील सर्व कृषी सेवा केंद्र एकदिवसीय लाक्षणिक बंद पाळले असून या बंदला ठाणे जिल्ह्यातील सर्व कृषी सेवा केंद्रांचा 100% पाठिंबा दिला. केंद्र शासनाने साथी पोर्टल ही नवीन प्रणाली विकसित केली आहे. त्यामध्ये बियाणे हे या पोर्टल मार्फतच विक्री करावे लागणार आहे. परंतु अशा संगणकीय तसेच अडचणीच्या पोर्टलवर विक्रेत्यांना काम करणं शक्य होणार नाही. तसेच हे पोर्टल फेज 1 पुरती मर्यादित ठेवून कंपन्यांवरच त्याचं नियंत्रण ठेवावं अशी संघटनेची मागणी आहे. ठाणे जिल्हा ॲग्रो डीलर असोसिएशनचे अध्यक्ष समीर ठाकरे यांनी साथी पोर्टल फेज-2च्या विरोधात जिल्ह्यातील सर्व कृषी सेवा केंद्र बंदचं आवाहन केलंय. त्याला जिल्ह्यातले 100% प्रतिसाद मिळाला. समीर ठाकरे यांनी सांगितलं की शासनाने साथी पोर्टलच्या फेज 1वरच काम करून कंपन्यांवरच नियंत्रण ठेवावं, जेणेकरून शेतकऱ्यांना उच्च प्रतीचे आणि क्वालिटीचे बियाणे उपलब्ध होऊ शकेल. फेज 2 मध्ये विक्री करणं हे विक्रेत्यांना सोयीचं होणार नाही. असोसिएशननं शासनाला आवाहन केलं की या समस्येचा गांभीर्याने विचार करून प्रणालीतील त्रुटी दुरुस्त कराव्यात. हा बंद शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि प्रणालीतील कार्यक्षमतेसाठी एक प्रतिकात्मक आंदोलन आहे. शासनानं त्वरित उपाययोजना न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाचा विचार करावा लागेल, असा इशारा असोसिएशनने दिला.
राज्य संघटना मापदाने कृषी निविष्ठा विक्रेत्यांचे बियाणे, खते, औषधे यांनी एक दिवसीय साथी पोर्टल फेज-2च्या विरोधात लक्षणीय बंद पुकारलेला आहे. ठाणे जिल्हा ॲग्रो डीलर असोसिएशनच्या वतीने मापदाला पूर्णपणे पाठिंबा देत एक दिवसीय बंद पूर्णपणे यशस्वी करण्याचे ठरविले आहे. केंद्र सरकारने साथी पोर्टल फेज-2ला लागू करण्याबद्दल निर्देश देण्यात आलेले आहे. परंतु राज्यभरातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांची भूमिका आहे की शासनाने फेज 1वरच काम करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्कृष्ट आणि दर्जेदार बियाणं उपलब्ध होऊ शकते. कारण फेज 2वर विक्रेत्यांना काम करणे अतिशय क्लेशदायक आणि अवघड जाणार आहे. त्याच्या विरोधात आज एक दिवसीय लक्षणीय बंद राज्यभरातील जवळजवळ 88,000 विक्रेत्यांनी बंद पुकारलेला आहे आणि या फेज 2चा विरोध दर्शवलेला आहे.